नमस्कार मैत्रिणींनो, भरपूर भाज्या मुलांच्या पोटात जाण्यासाठी फ्रँकी हा एक बेस्ट उपाय आहे. त्यासाठी मी येथे बारीक चिरलेला पत्ताकोबी, गाजर, 2 सिमला मिरची, 2 कांदे आणि अद्रक लसणाची पेस्ट करून घेतलेली आहे. चला तर मग सर्वात पहिले आपण स्टफिंग तयार करून घेऊयात. गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये 2 चमचे तेल घालून घेतलेले आहे. तेल आपले गरम झाले आहे. आता यामध्ये अद्रक लसणाची पेस्ट टाकून घेते. नंतर यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकून घेते आणि छानपैकी हलवून घ्यायचे आहे. ही सगळी कृती करताना गॅस आपल्याला जोरातच ठेवायचा आहे. कांदा टाकून झाल्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेली सिमला मिर्च, बारीक चिरलेला गाजर आणि त्यानंतर बारीक चिरलेला पत्तागोबी टाकून घेते. हे सगळे मिश्रण आपल्याला हलवून घ्यायचे आहे. नंतर यामध्ये 2 चम्मच लाल मिरची पावडर, 1 चम्मच मसाला घालून घेतलेले आहे. नंतर यात 1 चम्मच सोया सॉस आणि 2 चम्मच ग्रीन चिली सॉस टाकून घेतलेला आहे. एक मोठा चम्मच भरून टोमॅटो केचप टाकून घेतलेले आहे. नंतर यामध्ये चवीनुसार मीठ घातलेले आहे. लक्षात ठेवा, मीठ आपल्याला थोडे बेतानेच टाकायचे आहे, कारण की सगळ्याच सॉसमध्ये मीठ हे भरपूर प्रमाणात असते. स्टफिंगची लज्जत अजूनच वाढावी म्हणून यामध्ये 1 चम्मच शेजवान सॉस टाकून घेतलेला आहे. स्टफिंग छानपैकी मिळून यावे म्हणून यासाठी एक चपाती मिक्सरमध्ये बारीक करून त्यामध्ये टाकून घेतलेली आहे. फ्रँकी करायची म्हणून सकाळीच चपात्या मी ह्या जास्त करून घेतलेल्या होत्या. ताज्या चपात्या ह्या लवकर क्रंची होत नाही म्हणून त्या आधीच तयार करून ठेवायच्या. स्टफिंग छानपैकी हलवून घेते. अगदी 5 मिनिटातच आपले हे स्टफिंग तयार झाले पाहिजे. भाज्या आपल्याला ह्या फार शिजवायच्या नाहीत, त्या क्रंची क्रंची राहिल्या तरच त्याची मजा येते. चपातीला लावण्यासाठी 3 चम्मच टोमॅटो केचप आणि 2 चम्मच शेजवान सॉस हे मिक्स करून घेते. फ्रँकी चिटकवण्यासाठी मी 2 चम्मच गव्हाचे पीठ घेतलेले आहे आणि त्यामध्ये थोडेसे पाणी टाकून याची पातळ अशी स्लरी तयार करून घेते. पहा, पातळ अशी स्लरी आपली तयार झालेली आहे. टोमॅटो केचप आणि शेजवान सॉस याचे जे मिश्रण केले होते त्यामध्ये मी चिंचेची चटणी टाकून घेते, म्हणजे फ्रँकीला जरा गोड आंबट अशी चव येईल. चिंचेची चटणी अगदी ऑप्शनल आहे, माझ्याकडे तयार होती म्हणून मी ती टाकून घेतलेली आहे.
फ्रँकीला लागण्यासाठी सगळ्या गोष्टी तयार आहेत. आता आपण फ्रँकी तयार करून घेऊ. इथे मी एक चपाती घेतलेली आहे. त्याच्या साईडला आता आपण तयार केलेली स्लरी लावून घेते. नंतर सगळ्या भागावर आपण तयार केलेले टोमॅटो केचपचे मिश्रण हे लावून घेते. नंतर यामध्ये आपण तयार केलेले स्टफिंग टाकून घेत आहे. स्टफिंग हे फार जास्त प्रमाणात टाकू नये. स्टफिंग टाकून झाल्यानंतर हळूहळू पोळीचा व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे रोल करून घ्यावा. एका बाजूला तवा गरम करायला ठेवलाच होता. आता तयार केलेला रोल आपण तव्यावर ठेवून घेऊयात. अशाच प्रकारे रोल तयार करून आपण तव्यावर ठेवून घेतले आहे. रोल ठेवल्यानंतर एका बाजूने त्यांना छानपैकी गरम होऊ द्यायचे. नंतरच त्यावर हळूहळू करून तेल सोडायचे आहे, म्हणजे रोल अतिशय क्रंची आणि छान होतात. रोल एका बाजूने छान गरम झालेले आहे. आता त्यावर थोडे थोडे करून तेल टाकून घेते. तेल टाकल्यानंतर 1-2 मिनिटांनंतर रोल छानपैकी पलटी करून घ्यायचे. छान गोल्डन रंग येईपर्यंत रोल आपल्याला सगळ्या बाजूने शिजवून घ्यायचे आहे. पहा, फ्रँकी आपले मस्त तयार झालेले आहे. तयार झालेले फ्रँकी हे थोडेसे गार होऊ द्यायचे, नंतर कट करून ते सर्व करायचे. असे हे फ्रँकी टोमॅटो केचप किंवा पुदिन्याच्या चटणीबरोबर फारच छान लागतात. मुलांना हे खूपच आवडतात. या निमित्ताने भरपूर अशा भाज्या मुलांच्या पोटात देखील जातात. नक्कीच ही रेसिपी तुम्ही तयार करून पहा आणि रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.